प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
2 वर्षापूर्वी कल्याण भागामध्ये सामाजिक ऐक्य परिषदेच्या नावानं एक मोठं वादळ उभं राहिलं होतं. या वादळाची तीव्रता फक्त कल्याणमध्येच नव्हे तर कल्याणच्या बाहेर ठाणे जिल्ह्यामध्ये आणि ठाणे जिल्ह्याच्याही बाहेर त्याची तीव्रता जाणवत होती. इतकं मोठं ते वादळ घोंगावलं होतं. अर्थात या सामाजिक ऐक्य परिषदेचे संस्थापक मिलिंद बेळमकर. मिलिंद बेळमकर एक अग्रणी उद्योगपती, फक्त त्यांना उद्योगपती म्हणता येणार नाही, तर सामाजिक उत्तरदायित्व याची भान असणारे आणि समाजाची जाण असणारे, गरिबांची कणव असणारे, लोकप्रिय समाजभूषण असे ते उद्योजक आहेत, दानशूर उद्योजक आहेत. ह्याच मिलिंद बेळमकरांनी कल्याण पूर्वेतील, कल्याण पश्चिम मधील स्वाभिमानी व्यक्तींना जवळ करून जे कोणत्याही पद्धतीनं सत्ताधाऱ्यांना म्हणा किंवा विरोधकांच्या दारामध्ये म्हणा किंवा व्यवस्थेच्या दारात म्हणा लाचारी करत नाही, लाचार नाहीत, अशा लोकांना जवळ करून त्यांनी सामाजिक ऐक्य परिषदेची निर्मिती केली. सामाजिक ऐक्य परिषदेच्या माध्यमातून त्यांनी स्वाभिमानी कार्यकर्त्याची एक मोठी फळी उभी केली. आज त्या सामाजिक ऐक्य परिषदेचा कल्याण पूर्वमध्ये दबदबा आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये मोठं काम आहे. सध्या महानगरपालिकेच्या निवडणुकांचे पडघम वाजू लागलेले आहेत. निवडणुका कधीही कोणत्याही तारखेला जाहीर होईल. त्या पार्श्वभूमीवर मिलिंद बेळमकर यांनी माझ्याशी फोनवरती संवाद साधताना जाहीरपणे सांगितलंय की येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकांमध्ये आम्ही जास्तीत जास्त उमेदवार मैदानात उतरवू, स्वाभिमानी उमेदवार मैदानात उतरवू. व्यवस्थेला चितपट करण्यासाठी, लाचारांच्या फौजा उद्ध्वस्त करून टाकण्यासाठी आम्ही मैदानात स्वाभिमानी कार्यकर्ते उतरवू. आंबेडकरी चळवळ ही लाचारांची नाही, ही स्वाभिमानी लढवय्या योद्ध्यांची आहे, हे दाखवून देण्यासाठी आम्ही मैदानात उतरू. आंबेडकरी चळवळ कोणत्या प्रस्थापित पक्षांची गुलाम नाही. कुणाच्या दारातलं ते गुलामी करणारी मुवमेंट नाही हे दाखवून देण्यासाठी आम्ही मैदानात उतरू, असं मिलिंद बेळमकर यांनी सांगितलेलं आहे. बांधवांनो, ह्याच विषयी मिलिंद बेळमकर यांची एक सविस्तर मुलाखत आपल्या या भीम पॅन्थर चॅनल क्रांती वाहिनीवरती लवकरात लवकर प्रदर्शित होईल. ती मुलाखत आपण अवश्य ऐका. आपल्या मनातले अनेक काही प्रश्न असतील, मला या आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही अवश्य कळवा. त्याच मुद्द्यांवरती मी मिलिंद बेळमकर यांची मुलाखत घेणार आहे. त्यामुळे आपण आपल्या प्रतिक्रिया नोंदवायला विसरू नका. आणि हो, जर या चॅनलवरती, ह्या क्रांती वाहिनीवरती जर आपण नवीन असाल तर नफरतखोर शक्तींच्या विरुद्ध लढण्यासाठी आम्हाला ऊर्जा द्या, बळ द्या, शक्ती द्या. त्यासाठी आपल्या ह्या क्रांती वाहिनीला सबस्क्राईब करा. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.